संघर्षातून एमपीएससीचा शिखर सर करून महाराष्ट्रातून प्रथम आलेल्या प्रगती सुनील जगताप यांचा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी केला सत्कार. अकोल्यातील चैतन्यनगर खरब रोड येथील प्रगती सुनील जगताप यांनी महाराष्ट्रातून MPSC परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवत एक अभूतपूर्व यशाची नोंद केली आहे. अत्यंत साध्या व आर्थिकदृष्ट्या मर्यादित कुटुंबातून येत स्वतःच्या मेहनतीच्या बळावर आणि स्वअभ्यासाच्या जोरावर त्यांनी आज हे मोठे यश संपादन केले आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे आमंत्रित करून त्यांचा गौरवपूर्ण सत्कार करून सन्मानित केले. प्रगती जगताप सध्या नागपूर येथे गटविकास अधिकारी म्हणून कार्यरत असून सामाजिक बांधिलकी, समर्पण आणि कर्तव्यनिष्ठेने आपली जबाबदारी निभावत आहे. यशाच्या उंबरठ्यावर उभ्या राहूनही त्यांनी आपल्या कुटुंबाचे व मित्रपरिवाराचे आभार मानत जीवनात स्थितप्रज्ञता, सततची मेहनत आणि कुटुंबाचा पाठिंबा हाच खरा यशाचा मंत्र आहे, असे सांगितले. प्रगतीच्या या प्रेरणादायी प्रवासाने असंख्य तरुणांना नवी दिशा, नवे ध्येय आणि आत्मविश्वास दिला आहे. परिस्थिती कितीही कठीण असली तरी ठाम इच्छाशक्ती व सातत्यपूर्ण परिश्रम असतील तर यश नक्की मिळते, हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले आहे. त्यांच्या पुढील प्रवासासाठी पोलीस अधीक्षक यांनी मनपूर्वक अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.